बारामतीमध्ये बँक ऑफ बडोदाच्या ब्रांच मॅनेजरनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. बारामतीमधील भिगवण रोडवरील बँक ऑफ बडोदाच्या शाखेत व्यवस्थापक शिवशंकर मित्रा यांनी गुरुवारी 17 जुलै रोजी रात्री बँकेच्या शाखेतच गळफास घेऊन स्वतः आत्महत्या केली आहे. शिवशंकर मित्रा हे मूळचे उत्तर प्रदेशचे रहिवासी होते. शिवशंकर मित्रा यांनी लिहिलेल्या चिठ्ठीनुसार त्यांनी 5 दिवसांपूर्वीच बँकेकडे अतिरिक्त दबाव सहन होत नसल्यानं स्वेच्छा निवृत्ती मागितली होती. मात्र बँकेच्या वरिष्ठ स्तरावरून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने अखेर गुरुवारी त्यांनी आत्महत्या केली असल्याचं कारण सध्या तरी समोर येते. मात्र पोलीस खात्याकडून याला अद्याप कोणताही दुजोरा मिळालेला नाहीये. शिवशंकर मित्रा यांनी चिठ्ठीत मी फक्त बँकेच्या प्रचंड दबावामुळे आत्महत्या करत आहे. पत्नी प्रिया आणि मुलगी माही यांना उद्देशून त्यांनी प्रिया आणि माही मला माफ करा असंही लिहिलंय आणि शक्य झाल्यास माझे डोळे दान करावेत अशी इच्छा सुद्धा त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये नमूद केली आहे.